नमस्कार मंडळी, मी Shreyas Kadam तुमचं स्वागत करतोय आजच्या मिनी ब्लॉग मध्ये. तर आता आपण जातो पणदुराक जत्रेक आणि माझ्यासोबत माझे दोन भाऊ पण असत. हायवे वरून आपण निघालो हळूहळू पणदुराक जाऊ आणि कोकणात तर खूपच थंडी पडली आहे. गाडी पार्किंग केलो आणि आपण निघालो मंदिराकडे जाऊ. तर बघू शकतास आपण मंदिराकडे येऊन पोहोचलो. चला तर आता आपण जत्रा फिरूया. जत्रेत इल्यावर पहिला आपल्याक दिसला तर म्हणजे आपला मालवणी खाज. तर मंदिराचा व्ह्यू बघू शकतास, एकदम मस्तच दिसत होतो. मग आपण ह्या साईडने हळूहळू सगळी दुकानं बघत पुढे निघालो. तर बघू शकतास इकडच्या साईडीक तर एवढीच दुकानं होती. मग आपण पुढे निघालो हळूहळू मंदिराच्या दुसऱ्या साईडला. तर या असं आपल्या पणदूर मधला श्रीदेवी सातेरी मंदिर. तर मंडळी तुम्ही पण इकडे पाया पडून घ्यावा. तर या साईडला लहान मुलांसाठी मस्तपैकी खेळाक पण होता. तर हे असं तिकडचे छोटा पॅकेट बडा धमाका. तर यांच्या आई बाप्पाने यांका पैसे देऊन सांगलेनी असतले की बाबा जा जत्रेत मंचुरियन खा, आईस्क्रीम खा. आणि हे बघा काय करतो, फुल जोश मध्ये यांच्यानी धारिंग घेतल्यानी आणि म्हटल्यानी आज तो इधर का पैसा आपण लेके ही जाएंगे. बिचाऱ्या भावांचा आज नशीबच नव्हता, तर त्यांका तर एक सुद्धा रुपयो गावाक नाही. तर या छोट्या भावांका तर मी एकच सांगेन की असे फालतूचे पैसे इन्व्हेस्ट करू नको, मस्तपैकी खाऊन पिऊन मस्त जत्रा एन्जॉय करायची. मंदिराच्या मागच्या साईडला मस्तपैकी इकडे जोरदार फटाके लावल्याने आणि समोरचा व्ह्यू बघू तर एकदम मस्तच दिसत होतो. मंचुरियन आणि कुल्फी खालो, त्यानंतर आपण इलो इकडे खाजा घेऊ. चला तर अशाच एका नवीन जत्रेमध्ये भेटू दुसऱ्या गावात. तर आजचा व्हिडिओ तुमका आवडलो असाल तर लाईक आणि शेअर करा आणि फॉलो पण करा. Thanks for watching, bye bye, take care.